श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम, रामचंद्र भगवान, पवनासुत
पवनसुत हनुमान महाराज की जय. श्री संत गोपाल महाराज की जय.
सद्गुरु भगवान गोपाळ बाबा महाराज की जय.
स्वामी कार्य साधिता पूर्ण, सर्वथा करू नये विघ्न, पुढीलासी करिता चलना श्री रघुनाथ शोभेल.
गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगत जननी सद्बुद्धी आई साहेब सीतादेवी, राम भक्त हनुमानजी, गुरुवर्य भगवान बाबा आणि या ठिकाणी सगळे जमलेले माझे राम भक्त आणि माझ्या राम बहिणी यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून कथेला सुरुवात करतो. संत सज्जन साष्टांग नमन, श्रोते जनासी लोटांगण, करावया कथा निरूपण, ध्यानदान मज द्यावे. प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती, मी तव दुबळाची तसे भक्ती, बोल जरी गंगावती तरी स्वीकार की. कथा किती गोड आहे महाराज. गंधर्वानी माझ्या रामभक्त हनुमानीला टाइम अर्ध्या रात्रीचा होता आणि त्याला अडविलं हनुमानजीला माझ्या आणि विचारलं, बाबा अर्ध्या रात तो कोण आहेस, कुठून आलास, हे कुणाला मारलं तू, अशा प्रकारचं प्रश्न प्रतिप्रश्न. आणि त्या ठिकाणी असताना माझ्या हनुमानजीला विचारल्यानंतर हनुमानजीने सांगितलं, बाबा जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं कार्य मला परिपूर्ण करायचंय. माझ्या भगवान रामचंद्रचा प्रभूचा बंधू साधू रक्त लक्ष्मण, त्याला शक्ती लागलेली आणि माझ्या लक्ष्मणाला मला उठवायचंय, म्हणून माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या कार्यामध्ये तुम्ही आणि विघ्न आणू नका. अशा प्रकारे असताना रामभक्त हनुमानजी आणि त्या ठिकाणी विनंती करू लागले, बाळा
ऐसे बोलता कपी केसरी, गंधर्व सरसावाले भारी, केवळी राम सुग्रीवाची थोरी, औषधी रात्री निवाला.
बारी अशा हनुमानजीचं संभाषण ऐकल्यानंतर गंधर्व धावले हो कुणाच्या, माझ्या हनुमानजीच्या अंगावर धावून आले आणि काय म्हणले हनुमानजीला, अरे कुठला राम, कुठला लक्ष्मण, कोण सुग्रीव आणि त्यांची थोरी, त्यांचं मोठेपण, त्याची महती या ठिकाणी तो आम्हाला सांगतो. अशा प्रकारे असणारे गंधर्व माझ्या हनुमानजी बरोबर आणि त्या ठिकाणी संभाषण करू लागले रे बाळा बोला.
सकळ सैन्य सरसावले, मारावया सिद्ध झाले, गदा परिगती कट बाले, वर्षा लागले समकाळे.
काय किती गोड आहे कथा, माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची कथा आहे. कारण असताना काय केलं, तिखट अशा प्रकारचे भाले होते, शस्त्रास्त्र असताना आणि माझ्या हनुमानजीच्या अंगावर सगळेची सगळे गंधर्व किती होते, चौदा चौदा हजार अशा प्रकारे सगळे धावले एकाट्यात. कुणाच्या? माझ्या हनुमानजीच्या अंगावर धावून आले रे बाळा. काय केलं पुढे बोला.
चौपासी धावती सैरा होत गंधर्वाड जरा अकरावया वानरा करीती खरा पुरुषार्थ.
काय केलं, चौदा हजार गंधर्व होते, सगळे एकदम धावले, आपले आपले शस्त्रास्त्र हातामध्ये घेतले आणि शस्त्र हातात हातामध्ये घेऊन माझ्या हनुमानजीच्या अंगावर धावून येऊन आणि त्या ठिकाणी काय करू लागले, माझ्या हनुमानजीवर आणि शस्त्रास्त्राच्या अस्त्राला मारा करू लागले. अशा प्रकारचं वर्णन आहे बाळा. बोला.
गंधर्वा मिळले चौदा सहस्र एकला एक कपिंद्र क्रोधा चढला दुर्धर करू संवार आदरिला.
चौदा हजार होते. कोण? गंधर्व. रात्रीची वेळ होती, बाराचा एकचा टाइम होता. सगळे माझ्या हनुमानजीच्या अंगावर धावून आले. पण माझे हनुमानजी बलवान होते, शूर होते, वीर होते, शक्तिशाली होते. आणि हनुमानजीने काय केलं, त्यांचा संहार करण्यासाठी त्यांनी मारा त्यांच्यावर त्यांनी मारण्यासाठी आणि सरसावले माझे हनुमानजी.
रूपे वाढला दारुण रोमे तरकटी संपूर्ण भयानक दिसे चिन्ह कपिंद्र जाण खवळला.
काय बघा ना, माझ्या हनुमानजीला राग आला. असं मोठं आवड हवे अशा प्रकारचं रूप हनुमानजीला असताना त्या ठिकाणी धारण केलं, म्हणजे निर्माण केलं माझ्या हनुमानजीनं. आणि हनुमानजीचं रूप एवढं बघितल्यानंतर चौदा हजार गंधर्व होते, थर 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 कापाले. त्यांची अवस्था त्या ठिकाणी आणि व्यस्ता व्यस्त झाली. आणि माझ्या हनुमानजीनं त्या ठिकाणी मोठा महान पराक्रम केला. काय पराक्रम केला बाळा बोला.
एक मुष्टी घाते मारिले एक दातंतळी लगडले उरले ते पुछे बांधिले मग आपटले खडकेशी.
काय केलं माझ्या हनुमानजीने? एक.
बुकीनं मारले, काही पायाखाली तुडविले, काही शेपटामध्ये बांधले आणि गर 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 फिरविलं आणि खडकावर आपटून मारले. अशा प्रकारचं असताना त्या ठिकाणी घडलं. आणि काय घडलं बाळा बोला.
एकची वेळे सत्वर मारले चौदा सहस्र, केला राम नामे पुकार, विजय कपिंद्र सोय झाला.
किती गोड आहे कथा माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची कथा आहे. माझ्या राम भक्त आणि माझ्या राम भक्ती ऐकतात महाराज. माझ्या हनुमानजीने काय केलं? चौदा हजार एकाच्या आळा मारले. किती वेळा मारला? अर्ध क्षणामध्ये मारले, वेळ लागूच दिला नाही का? माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं कार्य परिपूर्ण करायचंय म्हणून. आणि चौदा हजार मारल्यानंतर माझ्या हनुमानजीने मोठ्याने गजर केला, प्रभू राम. आवाजच काढीत नाहीत माझे भाऊ, माझ्या बहिणी. आणि इथं जर आवाज निघाला, इथं चाटदरी लय चवळ आहे ना, दोन किलोमीटर आपल्या हनुमानजीला तिथे आवाज गेला पाहिजे चाटदरीच्या. आपल्या हनुमानजी ते इथं उभेच आहे. आरणवाडीला आवाज गेला पाहिजे आणि धारूरला सुद्धा सगळ्या डोंगराच्या वरून आवाज गेला पाहिजे, मोठ्याने गर्जना झाली पाहिजे, प्रभू राम.
भगवान की जय.
झोपलेल्या बहिणी जाग्या होत्या. कारण कसं असतंय, ही ती कथा किती गोड आहे महाराज. आणि ही कथा गोड ऐकण्यासाठी सगळ्यांनी जागृत राहायचे. किती जागृत आहे तिथल्या माझ्या बहिणी. एक छोटस दोन मिनिटात सांगतो, एक एक मिनिटात सांगतो. कारण आपल्या धारूर तालुक्याचे सभापती माझी बहीण नागरगोजे, हनुमंत बापाची लक्ष्मी माझी बहीण, पन्नास बाय लक्ष्मीने इथं महिन्याने जप केला. त्याच्यात सगळ्यात जास्त जर जप केला असेल तर माझ्या नागरगोजे बहिणीने सभापतीने केला. आणि ह्याच्या अगोदरचे मुंडे साहेबांनी केलेले सभापती बघितले, हा केजचे होते, परळीचे होते, धारूरचे होते, सगळे अमृतपान करीत होते महाराज. आणि माझी बहीण राम जप करीत होती. म्हणजे सांगायचं ठिकाण नाही पण सांगतो का तर माझ्या बाकीच्या बहिणीने सुद्धा माझ्या भगवान रामचंद्र प्रभू जप केला पाहिजे. आता दुसरा दृष्टांत फार गोड आहे, पण सांगायसारखं स्टेज आहे म्हणून सांगतो. मला माझा एक मुलगा आहे, आळंदीला आहे, त्याला चांगला पगार आहे भरपूर, असं सतरा अठरा लाख पॅकेज आहे त्याला वर्षाचं, लाख दीड लाख रुपये महिना पडत, सव्वा लाख दीड लाख काळजी पडत नाही. तो काय म्हणत असतो, देव आहे का? आमच्या भावा भावाची त्यांची तीन मुलं आहेत. त्या एका भावाला त्यानं सांगितलं, मला दादा कुठं जाते तू तिला काय कुठं देव आहे मला? कोण म्हणतंय? मुलगा माळकरी, हा कुठलं व्यसन नाही, काही नाही, कसलंच नाही व्यसन, सुपारी खात नाही, बिडी नाही, तंबाखू नाही, पण तो देव नाही मला. पण इथं मला दुसरं एक बघायला मिळालं महाराज. आता ते सांगायचा प्रश्न झाला, खरीच गोष्ट आहे. पण पण इथं माझे क्लास वन ऑफिसर आले महाराज. काय काय आवड आहे माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची, काय ईश्वरी शक्ती मोठी. अरे औरंगाबादला आणि नगरपालिकेमध्ये क्लास वन म्हणून ऑफिसर असलेला माणूस आणि माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं चिंतन ऐकण्यासाठी तिथून इथं येतो, देव त्याला बुद्धी देतो. अरे मी बघतो, कारण मी बहात्तरचा मॅट्रिक पास आहे, मी बहात्तर पासून फिरतो आणि कुणा संग फिरलो, बँडवाल्याचं काम केलं किंवा सगळ्या पुढाऱ्या संग फिरायचं. मग त्याची नाव घ्यायची कशाला आता सगळ्याची, काय करायचं घेणं, त्यांचे नाव घेणं सुद्धा वाईट आहे का? कारण त्यांच्या संग मी फिरायचो. मग त्यावेळेस मी सगळे क्लास वन ऑफिसर बघितले, क्लास टू ऑफिसर बघितले. नव नव काही पुढाऱ्याच्या बरोबर मी त्या कलेक्टरच्या मीटिंग मध्ये होतो, कारण मी काही काही कमिटीवर होतो म्हणून. तर कोण काय करीत होतं महाराज हे सांगण्यापेक्षा सांगू नाही, सांगायचं स्टेज नाही ते. पण सगळे ऐंशी टक्के सत्तर टक्के अमृतपान करणारी माणसं आहेत. आता अमृत म्हणलं तर ते अनेक प्रकारचे अमृत आहे, पण माझा असणारा इथला घागरवाड्याचा क्लास वन ऑफिसर औरंगाबादहून आणि माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची कथा ऐकण्यासाठी इथे येतो, त्याच्याबद्दल एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवा महाराज.
ज्याचे मुखी नाम स्मरणा विघ्न त्याचे वंदी चरणा, तरी काळ सोयापण नित्य नमन त्यासी करी.
काय कथा गोड आहे. या ठिकाणी नाथ महाराजांनी दृष्टांत दिला, ज्याच्या मुखामध्ये जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं चिंतन आहे, त्याला असताना काळ सुद्धा त्याच्या पायावर लोटांगण घालतो. राम म्हणता रामची होईजे, पदी बसून पदवी घ्यायचे, आयसे सुख वचने आहे, विश्वासे अनुभव रूप आहे. विश्वास बघा हो, अरे माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचा जप करून बघा, भगवंताची सेवा काय तुम्हाला काय सांगावं महाराज, काय परिस्थिती, काय ताकद आहे या चिंतनामध्ये, काय भगवान रामचंद्र प्रभूच्या शक्तीमध्ये काय ताकद आहे. आता इथं आलेले आले माझी घागरवाडी शक्ती, हा उद्या सकाळी खायला नुकती, पण करा ना भगवान रामचंद्र प्रभूची भक्ती. अरे ज्या देवाची भक्ती केल्यानंतर नुकती बी खायला मिळते, हा? आणि सायुज्य पदाची मोक्ष प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद त्या माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या शक्तीमध्ये बाळावा.
ऐसा नाम धारक वीरा विजयी झाला कपिंद्र, नामे गरजोनिया सत्वर औषधी फार पाहतसे.
अशा प्रकारे माझ्या रामभक्त हनुमानीला त्या ठिकाणी जय प्राप्त झाला, विजय प्राप्त झाला. मोठ्यानं गर्जना केली प्रभू राम, गर्जना केली माझ्या हनुमानजीनी. आणि आता माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं कार्य का साधू.
लक्ष्मणाला जाऊन उठवायचंय. म्हणून औषधीचा शोध घेण्यासाठी माझे हनुमानजी आणि त्या द्रोणागिरी पर्वताच्या ठिकाणी आणि शोध घेऊ लागले बाळा बाबा.
पर्वताचे शिखरा शिखरा पाहता औषधी भार, सहसा नवती गोचर, तेने कपिंद्र खवळला.
आणि त्या द्रोणागिरी पर्वताच्या ठिकाणी माझे रामभक्त हनुमानजी शोध घेऊ लागले. इकडच्या बाजूला गेले की औषध चमकायचे, तिकडे गेले की ते तिकडून इकडच्या डाव्या बाजूला, पूर्वेला गेले की पश्चिमेला चमकता, दक्षिणेला गेले की उत्तरेला चमकायचे. आता महाराज सांगणारे वाचणारे भरपूर आहेत लोक, कारण मी माझ्या मनानच या ठिकाणी आणि सेवा समाप्त करतो, कारण बाकी सगळ्यांनी वेळ मिळावा.
वाचक व्यंकटेश मैन आणि सूचक बाबासाहेब मैन. वाचक संतोष चौरे कुंदेवाडी आणि सूचक बालू महाराज मुंडे.
चला ना.
चला बसतात कशाला, चला नाव पुकारल्यानंतर.
वाचक सूचकांना विनंती आहे, इथं स्टेजच्या जवळ येऊन बसा, कारण वेळ होत चाललेला आहे. आणि सूचकांना विनंती आहे, थोडस पटपट घेत चला, पुढचे अध्याय पळवायची वेळ येऊ नये. सगळं सामान चालू द्या.
आणि जोडीचा कुणी हट्ट करू नका बरं का. तुम्हाला मगा सांगितलंय मी, चार पट वाचक आहे, मग ऍडजस्ट कसं करायचं आहे? आणि एकच पट फक्त इथं सूचक आहे, त्याच्यामुळे मग कुणी आता मला ते जोड पाहिजे म्हणून हट्ट करू नका.